संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील कर्जुले पठार येथील रुपाली वाघ या महिलेची हत्या तसेच कोकणगाव येथील गणेश पवार या तरुणाच्या घातपात प्रकरणाची कसून चौकशी झाली पाहिजे या मागणीसाठी तसेच या दोन्ही घटनातील मुख्य मारेकऱ्यांना अद्याप अटक झालेली नाही या निषेधार्थ संतप्त झालेल्या मागासवर्गीय आदिवासी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी बसस्थानकावर अर्धा ते पाऊण तास रास्ता रोको आंदोलन करून रस्त्यावरच ठिय्या मांडला. संगमनेर तालुक्यातील कर्जुले पठार येथील रुपाली वाघ या महिलेची हत्या करून मुख्य मारेकरी फरार झाल्यात. त्यांच्यावर पोलिसांचा वचक नाही, त्यामुळे त्यांना तात्काळ पकडून अटक करावी. तसेच कोकणगाव येथील गणेश पवार याच्या घातपातामागे काही दिवसांपूर्वी झालेल्या वादाची पार्श्वभूमी आहे, त्याच वादातून त्याचा घात झाला असावा अशी शंका नातेवाईकांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार फिर्याद घेऊन तात्काळ गुन्हा दाखल करावा या प्रमुख दोन मागण्यांसाठी संगमनेर येथील शासकीय विश्रामगृहापासून मागासवर्गीय संघटना आणि आदिवासी भिल्ल संघटना यांनी एकत्रित येत बसस्थानकावर गेले आणि तेथे अर्धा ते पाऊण तास रास्ता रोको आंदोलन करत पोलीस प्रशासनाच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मोर्चेकरांच्या वतीनं दिलेलं निवेदन संगमनेर उपविभागाचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी स्वीकारलं. या रास्ता रोको आंदोलनामध्ये एकलव्य संघटनेचे अध्यक्ष शिवाजी ढवळे, रिपाईचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, सामाजिक कार्यकर्ते संतोष रोहम, विद्रोही संघटनेचे जिल्हाध्यक्ष दिलीप बर्डे, मनसे तालुका अध्यक्ष योगेश सूर्यवंशी, आरपीआय आठवले गटाचे तालुका अध्यक्ष आशिष शेळके, शहराध्यक्ष कैलास कासार, युवा जिल्हाध्यक्ष प्रदीप बनसोडे, विजय खरात, मंजाबापू साळवे, आकाश गोडगे, आनंद केदार, देविदास माळी, लक्ष्मण साठे, माणिक यादव, बाळासाहेब गायकवाड, कुंदन माळी, किरण रोहम, दलित पॅन्थर तालुकाध्यक्ष राजू खरात, प्रवीण गायकवाड, विकास जाधव, शशिकांत दारोळे, योगेश मुंतोडे, मधुकर सोनवणे, अजिज व्होरा, शहनवाज बेगमपुरे, गणीभाई मोमीन, रुपाली सोनवणे, पूनम माळी, मंदा पवार आदींसह मोठ्या संख्येनं दलित आदिवासी कार्यकर्ते, महिला, युवक उपस्थित होते.
सहकाऱ्यांनी निषेध व्यक्त केला या गोष्टीचा की हे पुरोगामी महाराष्ट्र आहे, इथे एकशे पंचेचाळीस संतांनी जन्म घेतला, ज्याने समानतेची शिकवणूक या महाराष्ट्राला दिलेली आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांसारखे, बाबासाहेबांसारखे, महात्मा ज्योतिबा फुलेंसारखे, शाहू राजेंसारखे इथल्या तळागाळातील गोर गरीब माणसाला प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी ज्यांनी आपली उभी हयात घालवली, हे सगळे महामानव या महाराष्ट्राच्या मातीनं आपल्याला दिलेले आहेत. आणि याच मातीमध्ये आजही गाव पातळीवरती तुम्हाला आम्हाला कोंबड्याला जसं मारल्या जातं तशा पद्धतीनं माणसं मारले जातात. महिलाकडे बघण्याचा दृष्टिकोन अजून इथेला व्यवस्थेचा बदललेला दिसत नाही. आणि म्हणून माझी एक आणखी मागणी आहे आशिष भाऊ, की हा प्रकार मी ज्यावेळेस चौकशी करत होतो, हा वाद झाला की शौचालयाला एक भगिनी आमची रुपाली ताई शेतात गेल्यामुळं तो वाद निर्माण झाला आणि त्याच्यातनं तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला. अशी जर परिस्थिती असेल तर पत्रकार बांधवांना माझी नम्र विनंती आहे की या महाराष्ट्रातल्या आणि या देशातल्या सत्ताधाऱ्यांना कळवा. मोदी म्हणायचे की पहिले शौचालय बाद में मंदिर. जर त्या महिलेला तिथं शौचालय उपलब्ध असतं तर ती संबंधित शेतकऱ्याच्या शेतामध्ये शौचालयाला गेली नसती. आणि म्हणून ज्या ज्या यंत्रणेनं त्यांचं शौचालय नाकारलं, मग गावातली ग्रामपंचायत असेल, तालुक्याचा बीडीओ असेल, इव्हन महाराष्ट्र सरकार असेल, तिच्या मृत्यूस कारणीभूत हे सुद्धा आहेत, त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल केला पाहिजे. ग्रामसेवकापासून तर बीडीओ पर्यंत, बीडीओ पासून तर कलेक्टर पर्यंत आणि कलेक्टर पासून तर देवेंद्र फडणवीसापर्यंत प्राथमिक गरजा पूर्ण करू शकले नाही तुम्ही. एका गरीब महिलेला उघड्यावरती शौचालयाला जाताना शरम वाटत नाही महाराष्ट्र सरकारला की जो देशाचा मूळ मालक आहे, देशाचा आद्य नागरिक आहे, इथल्या नैसर्गिक साधन संपत्तीचं संवर्धन करणारा समाज आहे. अरे एवढंच नाही, जेव्हा परकीय तुमच्या बोकंडी बसायला येत होते त्यावेळेस त्या परकीयांच्या विरोधामध्ये बंड पुकारणारे सुद्धा आम्हीच आहोत, आम्ही आहोत. हे शेजारचा नांदूर शिंगोटे, या नांदूर शिंगोट्याचा भागोजी नाईक, ज्यानं इंग्रजाच्या पोलीस खात्यामध्ये पोलीस कमिशनरच्या हुद्द्याच्या नोकरीला लात मारले, साडेसात हजार भिलांच्या पोरांची फलटण तयार करून ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडलं.
आणि खुनाची नोंद करायला जर पोलीस टाळाटाळ करत असेल तर आजची निषेध सभा ही कुणाच्या विरोधात नाही, पोलीस प्रशासनाच्या विरोधातच आहे, हे तुम्ही लक्षात घ्या पहिल्यांदा. त्याचं कारण असं, पोलिसांनी निपक्षपातीपणे चौकशी केली पाहिजे. ज्या वेळेस एखाद्या कुटुंबातील ज्यावेळेस एखाद्या कुटुंबातील व्यक्तीचा खून होतो आणि त्याच्या कुटुंबातील आणि त्याचे सगळे परिवारातील लोक एफ आर आय दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला जातात, त्यावेळेस पोलिसांचं काम असतं पहिल्यांदा एफ आर आय दाखल करून घेणं. पोलीस टाळाटाळ करतात, खून झालाय, आमचा माणूस मेलाय, त्याची साधी दखल पोलीस जर घेत नसेल तर हे पोलीस काय काम करतात?
आणि म्हणून मला कोकणगावच्या अनेक मित्रांचे फोन आले, ते पोलीस आम्ही तिथं आल्यानंतर ते मी ऐकून ते निघून गेले. अरे किती निष्काळजीपणा, कोणासाठी राज्य चालवताय तुम्ही आणि कुणाच्या इशाऱ्यावर चालवता? पहिल्यांदा याचं कारण सांगा. मला एक विचारायचं, माणसांचं आमचं म्हणणं काय होतं, आम्ही संशयितांची नावं सांगतो. आमचा पवार गणेश कुणाबरोबर रात्री गेला आणि तो घरी आलाच नाही, निदान त्या लोकांना बोलून चौकशी तर करा. आम्ही म्हणतो का त्यांना लगेच फाशी द्या म्हणून, पण पोलिसांचं काम काय की पहिल्यांदा चौकशी करणं आणि मुख्य गुन्हेगारापर्यंत पोहोचणं. मी पोलिसांना विनंती करतो, डीवायएसपी साहेब आलेले आहेत, आम्ही कायद्याने वागणारी माणसं आहोत, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जपणारी माणसं आहोत, आम्ही कायदा हातात घेऊन आंदोलन करणारी माणसं नाही. पण ती जर वेळ आली तर ते देखील करण्याची ताकद आमच्यामध्येच आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून तुम्हाला माहित असेल, खैरलांजी हत्याकांड झालं, मुंबईच्या अनेक घटना घडल्या, जळती ट्रेन जाळणारी आम्ही अवलाद आहोत, लक्षात घ्या. आमच्या नादी कोणी लागू नका, आम्ही संयमाने वागणारी माणसं आहोत. आणि म्हणून पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की कोकणगावच्या घटनेमध्ये एफ आर I योग्य पद्धतीने दाखल करून गुन्हेगारापर्यंत पोहोचलंच पाहिजे आणि गुन्हेगारांना अटक झाली पाहिजे. मला एक बातमी कळाली, ती खरी आहे का कोकणगावकरांनो? कोकणगावमध्ये बेकायदेशीर दारूचा अड्डा आहे, आहे ना? मग तो चालतो कुणाच्या आशीर्वादाने, लक्षात घ्या. एका भर राज्यातला माणूस तो दारूचा अड्डा चालवतोय, ते पोलिसांना दिसत नाही का? कुणाच्या हत्ये खाता तुम्ही? आणि म्हणून हे सगळे अवैध धंदे बंद झाले पाहिजे, लक्षात घ्या. दारूचे, गुटख्याचे, मटक्याचे धंदे संगमनेरमध्ये जोरात चालू आहेत. काय करताय तुम्ही? आमच्या कर्जुले पठारची भगिनी आदिवासी माता, अरे काय गुन्हा तिचा? खून करता? माणसाचा जीव काय मोलाचा आहे तुम्हाला कळतं का? आणि खुशाल त्यांना दम देता की तुम्हाला गावात राहू देणार नाही. कुठल्या लोकशाहीमध्ये तुम्ही राहताय? आणि म्हणून पोलीस प्रशासनाला माझी अत्यंत नम्रपणे विनंती, आजही विनंती करतोय, लक्षात घ्या, या भगिनीच्या गुन्हेगारांना मारणाऱ्या गुन्हेगाराला तर शासन झालं पाहिजे, पण त्याचा पाठीमागचा आका कोण आहे त्याला शोधा पहिल्यांदा, लक्षात घ्या. त्याला भांडवल देणारे कोण आहेत? गावचा पोलीस पाटील, सरपंच हे देखील या गुन्ह्यामध्ये अटक झाली पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, लक्षात घ्या. पोलिसांचा केवळ लापरवाहीमुळे अशा प्रकारचे गुन्हे करण्याचं धाडस शिकले लोक करतायत.
त्या पद्धतीची या निमित्ताने मागणी करतो. आणि दुसरा आमचा भाऊ गणेश याच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर त्या ठिकाणी रिपोर्ट काही येऊ, परंतु पोलीस प्रशासनाने त्वरित त्या ठिकाणी त्या गणेशची बहीण ही फिर्यादी म्हणून त्या ठिकाणी येणार आहे. त्या फिर्याद देण्यासाठी आल्यानंतर जशाच्या तशी या भगिनीची फिर्याद पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी घेतली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी या निमित्ताने मी या ठिकाणी करत आहे. राहिला दुसरा विषय की त्या ठिकाणी आमच्या रुपाली ताईला हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर मेडिकवरच्या व्यवस्थापकाने आणि डॉक्टरांनी जो हलगर्जीपणा केलेला आहे त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशा पद्धतीची या ठिकाणी मागणी करत आहे. आणि आताच रोहन साहेबांनी सांगितलं की त्या ठिकाणी कोकणगावमध्ये ऐवत धंदा चालू आहे. हा ऐवत धंदा कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे? एवढंच नाही तर त्या ऐवत धंद्याचा जो कोणी मालक असेल त्याला ही संपूर्ण घटना माहिती आहे, म्हणून त्यालाही या खटल्यामध्ये आरोपी केलं पाहिजे आणि त्याच्यावरही कारवाई केली पाहिजे. या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाला मी या ठिकाणी आज एक सूचना करतो, इशारा देतो की आपल्या संगमनेर शहरामध्ये सुद्धा तीन मटका किंग आहेत, तीन. त्या हरामखोरामधला एक मटका किंगने एका गरीबाची जमीन लाटलेली आहे आणि त्या जमिनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी किरकोळ काहीतरी लाख दोन लाख रुपये त्याला दिले आणि बाकीची जमीन त्या मटकाधारकाने त्या ठिकाणी बळकावलेली आहे. मी या ठिकाणी पी I साहेबांना आणि डेप्युटी साहेबांना सांगतो की त्या जमीन जुन्या जमीन मालकाची आज दयनीय परिस्थिती झालेली आहे. त्याला संध्याकाळच्या जेवणासाठी एक रुपया त्याच्याकडे त्याच्याकडे नाही. त्यामुळे हे तीन धंदे जर त्वरित बंद झाले नाही तर नक्की चार दिवसामध्येच याच्याही पेक्षा विद्रोही असं आंदोलन या ठिकाणी करेल. जर त्या व्यक्तीला तीन दिवसामध्ये न्याय मिळाला नाही तर मग गाठ आमच्याशी, हे लक्षात ठेवा.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.